एका राज्यात एक दयाळू आणि प्रामाणिक राजा राज्य करत होता. त्याचे त्याच्या प्रजेवर फार प्रेम होते. गरजू माणसांना तो नेहमी मदत करायचा. एके दिवशी सकाळी राजा घोड्यावरून राज्यात फिरत होता. तेव्हा अचानक राजाला त्याच्या गुरुकुलातील जुना मित्र चंदन भेटतो. राजाला खूप आनंद होतो. चंदन खूपच आळशी असतो. त्याच्याकडे नोकरी नसते, पैसा नसतो, त्याला समाजात मानही नसतो. परंतु तो याचं खापर नेहमी त्याच्या नशिबावर आणि इतर लोकांवर फोडायचा. राजाला माहीत असते की चंदन खूप आळशी आहे. राजा त्याला त्याच्या अडचणीबद्दल विचारतो. मग चंदन सांगायला सुरुवात करतो. प्रत्येकजण म्हणतो की मी काहीही करू शकत नाही. मी नोकरी मागायला गेलो की सगळे नकार देतात. माझ्या शत्रूंनी प्रत्येकाला सांगून ठेवले की मी कोणतेच काम वेळेवर करत नाही. मला समजत नाही मी काय करू. त्याची गरिबी बघून राजाला वाईट वाटते. तो चंदनला म्हणतो, ठीक आहे, मी तुला मदत करतो. तुला पाहिजे तेवढ्या सोन्याच्या मोहरा तू माझ्या तिजोरीतून घे. पण एक अट आहे, हे तुला आजच सूर्यास्तापूर्वी करावे लागेल. चंदनला खूप आनंद होतो. राजाचे आभार मानून तो पळतच घरी जातो. बायकोला हे सर्व सांगतो. बायकोला पण आनंद होतो. ती म्हणते, राजवाडा खूप दूर आहे, तुम्ही आत्ताच जायला निघा. पण चंदन म्हणतो, मी जेवलो नाही अजून, काहीतरी गोडधोड कर, मग मी जेवूनच जाईन. बायको मनातल्या मनात चिडते, एवढा मोठा खजिना भेटणार आहे आणि याचं काय गोडधोड खायला दे. ती धावत पळत सामान आणते आणि श्रीखंडपुरी बनवते. चंदन खुश होतो व आनंदात खूप जेवतो. बायको चंदन जाण्याची वाट बघत असते. पण चंदन म्हणतो, आत्ताशी दुपार झाली आहे, अजून खूप वेळ आहे, तर मी थोडं झोपतो, तू माझी झोपमोड करू नकोस. आता बायको चंदन कधी उठेल याची वाट बघत बसते. एक तास होतो, चंदन उठत नाही. मग ती भांड्यांचा आवाज करते, पण चंदन काही उठत नाही. मग ती देवापुढे बसून मोठ्या मोठ्याने भजन म्हणू लागते. खूप वेळाने चंदन उठतो व झोपमोड झाली म्हणून बायकोवर चिडतो आणि रागारागाने घराबाहेर येतो व राजवाड्याकडे निघतो. थोडं दूर गेल्यावर त्याच्या लक्षात येतं की त्याने मोहरा घेण्यासाठी काहीच आणले नाही. पण त्याला घरी जाण्याचा कंटाळा येतो, म्हणून तो बायकोलाच हाका मारून मारून पिशवी घेऊन यायला सांगतो. ती बिचारी पळत पळत मोठी पिशवी आणून देते.
थोडं पुढं गेल्यावर त्याला तहान लागते. त्याच्याजवळ पाणी नसते आणि जवळ कुठे घरही नसते. तो तिथेच बसून कुणी येते का याची वाट बघत बसतो आणि बघता बघता त्याला परत झोप लागते. गार वारा सुटलेला असतो. झाडाच्या सावलीत तो कितीतरी वेळ झोपूनच राहतो. खूप खूप वेळाने जेव्हा त्याला जाग येते तेव्हा सूर्यास्त व्हायला आलेला असतो. तो राजवाड्याच्या दिशेने धावत सुटतो. तिथे पोहोचतो, पण सूर्यास्त झालेला असतो आणि राजवाड्याचे दरवाजे बंद झालेले असतात. चंदनची रिकामी पिशवी रिकामीच राहते. नेहमीच्या आयुष्यात पण आपण बघतो की वेळ म्हणजे सोनं आहे, अमूल्य वस्तू आहे. आपल्या आयुष्याला देखील वेळेची मर्यादा ठरवून दिलेली आहे. त्या वेळेचा उपयोग आपण कसा करतो यावर आपल्या यशाचा आलेख काढला जातो. एक मिनिट उशीर झाल्याने काय होते हे डॉक्टरला विचारा. वेळेला महत्त्व देणारच आयुष्यात यशस्वी होतो. कुणीतरी म्हटले आहे, वेळेला किंमत दिली तरच तुमची किंमत वाढेल, नाहीतर प्रत्येक क्षणाची किंमत चुकवावी लागेल. धन्यवाद.